नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावरती बोलणार आहोत ज्याने हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवले आहेत. माझं शरीर ठीक आहे पण मी थकतोय, मला काही आजार नाही पण झोप लागत नाही आहे, सगळं आहे पण समाधानी नाही. या सगळ्याचं उत्तर दडलं आहे नाडीमध्ये. आता नाडी म्हणजे काय? नाडी म्हणजे फक्त रक्ताची गती नाही, ती आहे पंचमहाभूतांची, दोषांची, मनोवृत्तीची, आपल्या कंपनांच्या माहितीची वाहिनी. नाडी वाचणं म्हणजे तुमच्या अंतरात्म्याचा नाद समजून घेणं. आयुर्वेदानुसार 72,000 नाड्यांमधून त्रिदोष, सप्तधातू, मनोभाव, प्राणशक्ती याचं चित्र दिसत असतं. 5 डायमेन्शनल आरोग्य आणि नाडी परीक्षण म्हणजे काय नक्की? शारीरिक आरोग्य म्हणजे फिजिकल हेल्थ, पचन, मूत्र, रक्तदाब, हार्मोन्स, थायरॉइड हे सर्व नाडी सांगते. नाडी सांगते की कोणता दोष वाढलाय, कोणता धातू कमजोर आहे. उदाहरणार्थ वातप्राबल्य, सांधेदुखी, पित्तप्राबल्य, ॲसिडिटी, त्वचा विकार. मानसिक आरोग्य म्हणजे मेंटल हेल्थ. नाडीमधून मनोदोष, रज, तम, सत्व याची लाट उमजते. एन्झायटी, डिप्रेशन, फिअर, झोपेचे विकार याचे निदान करता येते. उदाहरणार्थ नाडीमध्ये तिखट उग्र स्पंदन जर आलं तर ओव्हर थिंकिंग आणि अँगर असतं. आणि शांत नाडी ही सत्वगुण आणि समाधानी मनाचं प्रतीक आहे. यातून सामाजिक आरोग्य म्हणजे सोशल हेल्थसुद्धा कळू शकते. नाडीमधून व्यक्तिमत्वाची प्रकृती समजते. संबंध, संवाद, एकटे पडणे किंवा इगो इश्यूज हे सुद्धा स्पष्ट होतात. उदाहरणार्थ सतत तणावग्रस्त नाडी ही नात्यांमध्ये संघर्ष निर्माण करते. आर्थिक आरोग्य म्हणजे Financial Health. विश्वास ठेवा, शरीर आणि विचार जर बिघडले तर निर्णय क्षमता कमजोर होते. नाडी सांगते की व्यक्तीची धैर्यशक्ती, कष्टाची मर्यादा आणि गोंधळ किती आहे. उदाहरणार्थ नाडीमध्ये अतिस्पंदन म्हणजे इम्पल्सिव्ह डिसिजन्स म्हणजे मंद नाडी असते, त्याला प्रोकास्टिनेशन, आत्मविश्वास कमी होतो. आणि आध्यात्मिक आरोग्य, Spiritual Health. नाडीमधून समजतं की आत्म्याशी संपर्क किती आहे. सप्तचक्र, सूक्ष्मदेह, प्राणशक्तीचे केंद्र कसे आहे हे समजतं. ओंकाराच्या ध्वनीनी नाडी बदलते. ही गोष्ट वैद्य जगद्गुरूंनी हजारो वर्षापूर्वी सुद्धा सांगितलेली होती. गोसत्वामध्ये नाडी परीक्षण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. पारंपरिक नाडी, नाभी, मर्मचिकित्सा, याचबरोबर AI based मशीनसुद्धा आम्ही वापरतो. आम्ही वापरतो AI आधारित नाडी परीक्षण, जे 22पेक्षा जास्त शारीरिक मानसिक पॅटर्न सांगतं. त्याचबरोबर पारंपरिक वैद्यकीय अनुभव, नाडीचे स्पर्श, स्पंदन, निघणारी ऊर्जा याचे विश्लेषण सुद्धा होतं. हा फक्त रिपोर्ट नाही, ही आहे तुमच्या आत्मपरीक्षणाची सुरुवात. मित्रांनो, शरीराचं निदान करणारे डॉक्टर अनेक आहेत, पण मन, संबंध, आत्मा आणि जीवनदृष्टीचं निदान करणारी नाडी हीच खरी गुरु आहे. आजच आपली नाडी वाचा आणि 5 डायमेन्शनल आरोग्याच्या दिशेने पुढे पाऊल टाका. गोमातेच्या आशीर्वादाने, पंचतत्वांच्या शक्तीने तुम्हाला सुद्धा 5 डायमेन्शनल आरोग्य मिळो हीच प्रार्थना. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली नाडी तपासण्यासाठी आमच्याशी संपर्क जरूर करा. जय गोमाता. पंचतत्वाय नमः.